नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत एकदा अपडेट आलेला आहे आणि हा अपडेट आपल्यासाठी चांगला आहे, कारण की आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण जी तीन ते सहाच्या लाभार्थ्यांची ई के वाय सी करत होतो, सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांची के वाय सी करत होतो, तर ते करत असताना आपल्याला खूप अडचणी अशा येत होत्या आणि त्या अडचणींची दुरुस्ती ही झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. तर बघा, आलेला अपडेट आता नेहमीप्रमाणे अपडेट आल्यानंतर आपण अपडेट करतो आणि त्याच्यानंतर जे नवीन आलेलं असतं ते वर देखील असतं. बघा, इथं व्हॉट्सअप न्यूज याच्यामध्ये पण असतं आणि ह्या ॲरोला जर क्लिक केलं तर इथे पण आपल्याला बदल हा झालेला दिसतो आणि व्हर्जन कुठलं आलेलं आहे किंवा अपडेट कितवा आलेला आहे हे देखील आपण बघू शकतो. चोवीस पॉईंट पाच हा अपडेट आलेला आहे. तर आता आपण आधी काय अपडेट आलेले आहे तर ते आपण समजून घेऊ. तर बघा, सर्वप्रथम जर तुम्ही पाहिलं तर चोवीस पॉईंट पाच हा अपडेट आताचा आलेला आहे. आता लेटेस्ट व्हर्जन जे आहे ते चोवीस पॉईंट पाच. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन कधी अपडेट आला तर आधी सर्वप्रथम अपडेट करत चला, कारण की हे पण जे अपडेट येत आहेत तर या अपडेटच्या माध्यमातून आपली ती ॲप हे अजून ॲडव्हान्स होते, त्याच्यात अजून सुधारणा होते. ज्या काही आपल्याला बग येतात, काही अडचणी येतात, काही समस्या येतात, तर त्या दुरुस्त करण्याचं काम त्यांच्या स्तरावर पोषण ट्रॅकर टीम करत असते. तर सध्या आपण के वाय सी करत होतो, तर ते के वाय सी केल्यानंतर बघा आपल्याला जे आलेले आहेत तर ते जे बदल आहेत तर ते अशा पद्धतीने आहेत. बघा, आपण इथं पाहू शकता तीन बदल आहेत. Bug fix for E K Y C pending issue. तर बघा, आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण के वाय सी करत होतो, परंतु के वाय सी केल्यावर देखील ती के वाय सी पेंडिंगमध्ये दाखवत होती, म्हणजे केलेली नाही, परत आपल्याला ते ऑप्शन ओपन होत होतं. जर तुम्ही आता त्या लाभार्थ्यांची के वाय सी तुमची सक्सेस झालेली असेल तर त्यांची जर तुम्ही आता चेक करायला गेले तर त्यांची तुम्हाला के वाय सी झालेली दिसणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपण ओपन करणार तर ते ओपन केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर ओपन केल्यानंतर पाहिल्यानंतर तुमच्यासमोर आता ह्या पद्धतीचं जे ऑप्शन आहे म्हणजे आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं पूर्ण चित्र हे आपल्याला आता बदललेलं दिसेल. ऑप्शन तेच आहेत, फक्त ज्याला आपण म्हणतो त्यांनी मॉडिफाय केलेला आहे, त्याच्यामध्ये खूप सारी सुधारणा केलेली, म्हणजे जे पेज आहे ते अगदी उत्तम आणि छान दिसत आहे. बघा, इथं दिलं to continue select user type. मग आपण अंगणवाडी सेविका आपल्यासाठी एक नंबरचंच ऑप्शन आहे, अंगणवाडी सेविका, I am on अंगणवाडी सेविका. जर पर्यवेक्षिका madam, C D P O, D P O ही जर वापरत असतील तर यांच्यासाठी दोन नंबरचं ऑप्शन आहे आणि तीन नंबरचं लाभार्थी, I am a लाभार्थी म्हणजे बेनिफिशरी जे ऑप्शन आहे ते याच्यावरून जाऊन त्यांना जर स्वतः हे करायचं असेल तर तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन हे आपल्याला करायचं. पण आपल्यासाठी अंगणवाडी सेविकेंसाठी एक नंबरचं जे ऑप्शन आहे तेच आपल्यासाठी आधीपासून आहे. याच्यावर क्लिक केलं म्हणजे आपल्याला लॉगिंग वगैरे करायचं सगळं तुम्हाला पुढचं माहिती आहे, ते मी काही सांगत नाही. परंतु आता हे जे पाहिलं तर हा बदल पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये झालेला आहे.
त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर बघा, fix internal logging issue during for F R S process added Rajasthan and बघा, जर इथं जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला जे एफ आर एस करत असताना आपल्याला जी इंटरनल अडचण येत होती लॉगिंग इश्यू, तर हा देखील दूर झालेला आहे. हा जो मुद्दा आहे तर हा पहिल्या मुद्द्याला धरूनच आहे. जर तुम्ही आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुमचं समजून घ्या, तुम्ही टी एच आर पण त्या लाभार्थ्याचा भरलेला बघा, माझ्याकडे एका लाभार्थ्याचं उदाहरण आहे, ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते की नेमका हा जो बदल आहे, हा बदल तो ते नेमका काय झालेला हा मी तुम्हाला प्रत्यक्ष माझ्या लाभार्थ्याच्या याच्यामध्ये जाऊन दाखवते. त्याच्यासाठी आपल्याला बॅक यावं लागेल, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करावं लागेल. आता माझं ओपनच आहे त्याच्यामुळे माझं ते आलं नाही, कारण की मी आधीच ओपन केलेलं आहे. त्याच्यानंतर मी आता डेली ट्रॅकरमध्ये जी टी एच आरच्या याच्यामध्ये जी समस्या होती, तर बघा टी एच आरच्या याच्यामध्ये म्हणजे टी एच आर आपण भरलेला फोटो कॅप्चर झालेला, परंतु तरी देखील ते लाभार्थी आपल्याला दिसत होतं. बघा आता माझे दोन स्तनदा माता आहेत, त्यापैकी एका स्तनदा मातेचं डिलिव्हरी झाल्यामुळे त्या मातेचं फेस कॅप्चर माझं झालेलं नाही, परंतु दुसरी माता मी तिचं फेस कॅप्चर केलेलं होतं, परंतु ते फेस कॅप्चर केलेलं होतं आणि त्याच्यानंतर टी एच आर देखील वाटप केलेला होता, परंतु तरी देखील ती माता आता बघा तुम्हाला क्लिक करूनच दाखवते ऑप्शनमध्ये. बघा ही माझी दोन नंबरची माता आहे, ह्या मातेचं मी फेस कॅप्चर दोन वेळेस केलं, दोघंही वेळेस सक्सेस दाखवलं, टी एच आर देखील वितरित झाला, तरी देखील ते जसं वरच्या मातेचं आता याचं मी केलेलंच नाही, परंतु ह्या मातेचं फोटो कॅप्चर पण झालेला होता, टी एच आर वितरित देखील झालेला होता, सक्सेसफुलीचा मेसेज देखील आलेला होता, नेटवर्कची कुठली अडचण नव्हती, तरी ते परत दाखवत होतं, म्हणजे केलेलं काम झालेलं होतं परंतु ते दाखवत होतं, तर ती अशी देखील अडचण दूर झालेली. तर आज मी जेव्हा अपडेट केला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन तर त्यावेळेस तिचं टी एच आर भरलेलं दाखवत होतं आणि हे व्हाईट झालेलं होतं, म्हणजे त्या लाभार्थीचा माझा टी एच आर भरलेला आधीपासून होता, परंतु ते दाखवत नव्हतं, परत भरा असं दाखवत होतं. मी सोडून दिलं, मी दोन वेळेस केलं परत सोडून दिलं, कारण की हे आपोआप होईल असं माझ्या डोक्यात होतं आणि योगायोगानं हा अपडेट आला आणि ते झालं. ह्या माता ही माता डिलिव्हरी झाल्यामुळे माझं ह्या मातेचं झालेलं नाही, तिचा व्हिडिओ पण एक मला काहीच नाही, त्याच्यामुळे ती माता राहिलेली, परंतु मी शेवटच्या दिवसापर्यंत देखील या मातेचा प्रयत्न करणार, कारण की पंचवीस दिवस जरी टी एच आर आपण शेवटच्या तारखेला भरलं तरी पुढच्या महिन्याला आपल्याला काहीच अडचण येत नाही, कारण की हा टी एच आर ह्या महिन्याचा असतो, त्याच्यामुळे दुसऱ्या महिन्याला आपल्याला कुठलीही अडचण येत नाही. त्याच्यामुळे आपण शेवटपर्यंत जरी त्या मातेचं त्या लाभार्थ्याचा जरी आपण T H R face capture करून भरण्याचा प्रयत्न केला तरी काही हरकत नाही. मुळात आपलं एकदा एफ आर एस झालेल्या नंतर करायला लावत आहेत ही गोष्ट खूप चुकीची आहे, परंतु सिस्टमच्या बाहेर आपण जाऊ शकत नाही. आपण आपल्या परीने प्रयत्न समस्यामध्ये मांडण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे, परंतु सद्यस्थितीला जे आहे ते स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे मी वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगते की जसा अपडेट येतो तसा तुम्ही जर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट केलं आणि ते काम जर लागलीच केलं तर नक्कीच तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये काम करायला सोपं जाणार आहे. कारण आपण काय करतो, आपण लगेच ते काम करत नाही, त्याच्यामुळे देखील आपल्याला अडचण येते. आता तीन ते सहाचं देखील आपल्याला फेस कॅप्चर एकदा करून घ्यायचा आहे. सध्या तरी आपल्याला के वाय सी करा, फेस कॅप्चर होत असेल तर तो प्रयत्न देखील करा. पण कारण दोन चार दोन चार मी म्हणाली, दोन चार दोन चार जर आपण करत राहिलो तर कदाचित आपलं हे काम सोपं होईल आणि आपल्याला हे काम सुटणार नाही. त्याच्यामुळे ताईंनो करत चला आणि वेळोवेळी पोषण ट्रॅकर आलेले जे अपडेट येतात ते अपडेट लगेच करा, अपडेट ठेवू नका, कारण अपडेटमध्ये आपले प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होतात. एखादाच अपडेट असतो की ते आपलं काम वाढवतो, परंतु त्यांना जाणवलं की ते लगेच त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे आज चोवीस पॉईंट पाच अपडेट आलेला आहे तर तो अपडेट तुम्ही करून घ्या. एवढंच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं, कारण की एफ आर एस करत असतानाची जी अडचण येत आहे ती अडचण दूर झालेली आहे. कारण की बॅड रिक्वेस्ट आपण के वाय सी केल्यानंतर पूर्ण के वाय सी होत होती आणि ती के वाय सी केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची अडचण येत होती, तर ती अडचण देखील आपली दूर झालेली आहे. त्याच्यामुळे आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करून घ्या. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या कुठल्याही ज्या व्हिडिओ असतील ते तुम्हाला लगेच वर दिसतील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करत चला, त्याने व्हिडिओ करण्याचं पण प्रोत्साहन मिळत असतं. आजच्या वेळेपुरतं एवढंच, धन्यवाद.